बोधकथा. एकदा एक राजा स्वतःच्या राज्यातील सर्वात सुखी माणूस शोधण्यासाठी वेश बदलून निघाला. शेकडो लोकांना भेटल्यानंतर अखेरीस त्याला एक गरीब शेतकरी भेटला. तो आनंदाने आपल्या जमिनीची मशागत करत होता. त्याच्या चेहऱ्यावर इतका तेजस्वी आनंद होता की राजा त्याच्याकडे आकर्षित झाला. प्रिय मित्र, तो शेतकऱ्याला म्हणाला, तुझ्या आनंदाचे गुपित मला सांग. खरेच ते खूप सोपे आहे, शेतकरी म्हणाला. मी जे काही कमावतो त्याचा एक चतुर्थांश भाग मी माझे उसने घेतलेले पैसे परतफेड करतो. एक चतुर्थांश मी भविष्यासाठी गुंतवणूक करतो. एक चतुर्थांश मी दान करतो आणि चौथा भाग मी माझ्या कर्तव्यावर खर्च करतो. राजा पूर्णपणे विस्मित झाला. त्याने त्या शेतकऱ्याला आणखी स्पष्टीकरण द्यावे अशी विनंती केली. माझ्या पालकांनी मला जीवनाची उत्तम देणगी दिली आणि माझ्यावर त्यांचे कृतज्ञतेचे ऋण आहे. मी आता त्यांची काळजी घेतो आणि त्यांच्या म्हातारपणात त्यांची काळजी घेईन. माझ्या कर्जाचा एक चतुर्थांश भाग या कर्जाची परतफेड करण्यात खर्च करतो आहे. माझी मुले भविष्याचे प्रतिनिधित्व करतात. मी माझ्या उत्पन्नाचा एक चतुर्थांश पोषण, त्यांचा आहार, कपडे आणि शिक्षण यासाठी खर्च करतो. भविष्यासाठीही माझी गुंतवणूक आहे. मी गरीब असलो तरी माझ्यापेक्षा गरीब लोक आहेत. मी त्यांना जितके शक्य होईल तितकी मदत करतो आणि माझ्या उत्पन्नाचा एक चतुर्थांश धर्मदाय संस्थावर खर्च करत जातो. माझ्या पत्नीने माझ्यावर तिचा विश्वास ठेवला आहे. आयुष्याच्या शेवटपर्यंत तिच्यावर प्रेम करणे आणि तिचे संरक्षण करणे माझे कर्तव्य आहे. माझ्या उत्पन्नाचा एक चतुर्थांश भाग तिला चांगले घर देण्यासाठी खर्च करत आहे. हे माझ्या आनंदाचे गुपित आहे. कथेतील बोध. देव, कुटुंब आणि इतरांप्रती असलेली आपली कर्तव्ये व जबाबदाऱ्या पार पाडण्याने खरा आनंद प्राप्त होतो. संपत्ती, नाव आणि प्रसिद्धीने नाही.